शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे सर्वसाधारण ग्रामसभा नुकतीच पार पडली. ही सर्वसाधारण ग्रामसभा विविध विषयांनी गाजली. मात्र या ग्रामसभेला थाळनेर येथील ग्रामस्थांनी पाठ फिरवताना दिसून आलं. ग्रामसभेला मोजक्याच ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती. ग्रामसभेच्या सुरुवातीला भारतीय संविधानाचं प्रास्ताविक वाचन करण्यात आलं. ग्रामसभा थाळनेर ग्रामपंचायतच्या महिला सरपंच मेघा निकम यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. पत्रकार हेमंत चौधरी यांनी थाळनेर गावातील विविध विषयांचा पाढाच यावेळी वाचून काढला. शिवसेनेचे थाळनेर शाखाध्यक्ष रवींद्र तवर यांनी देखील गावातील विविध समस्या सरपंच मेघा निकम तसेच ग्रामविकास अधिकारी वेताळे यांच्या पुढे मांडल्या. घरकुल, रस्ते, स्वस्त धान्य दुकान, जिल्हा परिषद शाळेतील समस्या, गावातील गटारांची दुरावस्था, आशा वर्कर यांनी देखील लसीकरणाविषयीच्या तक्रारी केल्या. अशा विविध प्रकारच्या समस्यांनी ही ग्रामसभा गाजली.
नमस्कार. आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, अतिशय सुंदर वातावरणात ग्रामसभा संपन्न झाली आणि ग्रामसभेत वार्षिक अंदाजपत्रक 25-26 सादर झालं. त्याची मान्यता भेटली. तसेच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात त्याही सांगितल्या गेल्या. त्याच्यासोबत आपण संविधानाचं वाचन केलं, तसंच बालविवाह प्रतिबंधकाचा आपण प्रतिज्ञा घेतली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याबद्दल मी थाळनेर सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, त्याच्याचबरोबरचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी सर्व नागरिकांचे आभार मानते.
यावेळी सरपंचांसह ग्रामस्थ, पत्रकार बांधव आणि विविध पक्षांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.